नमस्कार, मराठी स्टोरीमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. प्रेम यालाच म्हणतात का, भाग 9, एक हृदयस्पर्शी प्रेमकथा. साधी ठेवून असायचा. जशी हुक्की येईल तसं सागरच्या स्वभावात बदल व्हायचा. नीरवच्या स्वभावातल्या वेगवेगळ्या छटा अमेयनं टिपल्या होत्या. आपल्याच विचारात हरवलेल्या नीरवला त्यानं बऱ्याचदा पाहिलं होतं. एक दिवस सायंकाळी गप्पा मारत असताना सागर म्हणाला, आपल्याला रविवारी एका ठिकाणी जायचं आहे. कुणीकडे? अमेयनं कुतूहलाने विचारले. अरे माझं अवघड आहे, रविवारी मला घरी थांबणे गरजेचं आहे, त्याला मध्येच तोडत नीरव म्हणाला. मला काही माहीत नाही, यायचं तर यायचंच. तुम्हाला वहिनी पसंत आली पाहिजे ना यार, मगच मी विचार करतो लग्नाचा. सागरच्या घरून त्याला मुलगी पाहण्यासाठी जायची कल्पना दिली होती. त्याचे वडील, काका आणि तो जाणार होते, पण सागरला अमेय आणि नीरवचीही सोबत हवी होती. आपल्या वयाचं कोणीतरी तिथं हवं, तेवढाच आधार. सागरच्या लग्नाचं ऐकताच नीरव आणि अमेय दोघं खुश झाले. चला मग आजची पाणीपुरी सागरकडून, नीरवनं घोषित केलं आणि अमेय चटकन उभा राहून तयार झाला. पाणीपुरी तिघांचाही जीव की प्राण. विषय निघताच तिघे पाणीपुरीच्या गाडीकडे निघाले. हो नाही करता करता नीरवने कसंबसं सागरला आपल्या न येण्याबद्दल समजावलं. सागरही चेहरा पाडून तयार झाला. अमेय, सागर, त्याचे बाबा, काका रविवारचा कार्यक्रम आटपून आले. 4-5 दिवस या तिघांनीही फारसं भेटता आलं नव्हतं. येणाऱ्या रविवारी सागरनं अमेय आणि नीरवला खास आमंत्रित केलं होतं बाहेर जेवणासाठी आणि स्पेशली आपल्या होणाऱ्या बायकोला भेटण्यासाठी. रविवारी एका जवळच्याच हॉटेलमध्ये दुपारी 1च्या सुमारास अमेय आणि सागर बसले होते. चेहऱ्यावरचा घाम पुसत नीरवनंही हॉटेलमध्ये प्रवेश केला. आल्या आलाच पहिलं वॉशरूम गाठून ताजातवानं होऊन मित्रांशेजारी जाऊन बसला. काय, कुठून आली स्वारी? अमेयने विचारले. काही नाही रे, सकाळपासून बाहेर काम होतं, तीच संपून आलोय, नीरव थकलेल्या स्वरात म्हणाला. बस कर आता जरा, किती पैसा छापतोस? माझं ठरलं, आता बघा जमून स्वतःचं पण कुठंतरी. सागर नीरवला छेडायला लागला. अरे गाढवांनो, इथे तुमचा मोठा भाऊ राहिलाय बाजूला आणि तुम्ही आपल्याच लग्नाचं घोडं पळवताय. अमेयच्या या कोटीवर तिघं मनापासून हसले.
ते जाऊ दे, पण सागर साल्या गेल्याच आठवड्यात मुलगी पाहिलीस ना? लगेच बोलणी पण झाली का रे? भलताच स्पीड धरलायस तू तर. नीरव. नीरव तुला सांगतो, मुलगी बघितली आणि आवडलीच यार एकदम. ही माझ्यासाठीच बनली आहे असा साक्षात्कारच झाला ना यार. घरी येऊन बाबांना सांगितले. आत्ताच्या आत्ता तिच्या घरी होकार कळवा. ते लोक पहिले इथेच राहायचे. 6-7 वर्षांपूर्वी मुख्य शहरापासून थोडे लांब राहायला गेले. 4 दिवसात तिकडूनही ओके झालं. आणि हो, नीरवकडे पाहत, उपकार झालेत तुमचे की तुम्ही नाही आलात. अमेयकडे वळून, काय अमेय, नाहीतर माहीत पडले तिनं तुलाच पसंत केलं. सागरनं अजून एक पंच मारला. अमेय आणि सागर पुन्हा खिदळायला लागले. का कुणास ठाऊक, नीरव यावेळी हसला नाही. अरे पण वहिनी आहेत कुठे? आपल्याला येऊन अर्धा तास झालाय. अमेयनं विचारलं. तिला मीच अर्धा तास उशिरा बोलवले रे, आपल्याला थोडं बोलायला भेटावं म्हणून. सागर डोळा मारत म्हणाला. हो, नाहीतरी आता आपल्याला कुठे रोज नीट बोलायला भेटणार म्हणा. तुला लग्नानंतर तर घर सुटणारच नाही ना नीरव. एकदम करेक्ट. तुला सांगतो नीऱ्या, त्या दिवशी नजर हटत नव्हती साहेबांची वहिनीवरून. टकामका बघत होता नुसता. अमेयनेही हसत नीरवला साथ दिली. बस काय भावा. लाजलेल्या सागरनं तोंड जरासं वाकडं केलं अन पुढच्याच क्षणाला त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. वहिनी आली तुमची भावांनो. त्यानं दबक्या आवाजातच नीरव आणि अमेयला सांगितले. ती आली. सागर तिला समोरच बसला होता. त्यानं हात वर करून तिला खुणावलं. नीरव आणि अमेय तिला पाठमोरे होते. सागरनं उभं राहून तिच्यासाठी असलेली चेअर थोडे मागे केली. सागरकडे पाहत ती चेअरजवळ आली तसं सागरने चेअर हलकीशी पुश करत तिला बसण्यास सुलभ केलं. Made for each other, Amey पुटपुटला. तसं नीरवची नजर वर झाली. नेमके अमेयला स्मित हास्य देऊन तिची नजर नीरवकडे वळाली. दोघं एकमेकांना पाहत अवाक झाले. फ्रेंड्स, मीट मेघना. आणि मेघना, हा अमेय आणि हा नीरव. सागरनं ओळख करून दिली. मेघना, तीच ती शाळेतली.